इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढत चाललाय. अवघ्या आठवडाभरात घोडा आणि माकडावरील हल्ल्याची घटना ताजी असताना सोमवारी कुत्र्यांच्या कळपानं सुंदरबागेत एका मांजरावर हल्ला करून त्याची चिरफाड केल्याची घटना घडली आहे. या भटक्या कुत्र्यांच्या महा महानगरपालिका प्रशासनानं त्यांचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक रवींद्र जावळे व परिसरातील गाळेधारकांनी केली आहे. महानगरपालिका मालकीच्या सुंदरबागेत दुपारच्या सुमारास एका मांजरावर पाच ते सहा कुत्र्यांनी हल्ला केला. मांजरानं त्यांच्यापासून सुटका करण्यासाठी बरीच धडपड केली, पण चोहोबाजूनी घेरत मांजराला पकडून त्याची चिरफाड केली. ही घटना लक्षात आल्यानंतर तेथील गाळेधारकांनी कुत्र्यांना हकलवण्याचा प्रयत्न केला, पण कुत्र्यांनी हल्ला सुरूच ठेवला होता. अखेर याबाबतची माहिती माणुसकी फाउंडेशनचे रवींद्र जावळे यांना देण्यात आली. त्यांनी तातडीनं सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत कुत्र्यांच्या हल्ल्यात मांजर गतप्राण झालं होतं. लहान मुलांसह महिला या ठिकाणी विरंगुळा व मनोरंजनासाठी येत असल्यानं सुंदरबागेत नागरिकांची नेहमी वर्दळ असते. शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढत चाललाय. यापूर्वी एका महिलेवर कळपानं हल्ला करून वृद्धेचा बळी घेतलाय, तर काही दिवसांपूर्वी एका घोड्यावर माकडावर हल्ला करून त्यांचे लचके तोडले होते. त्यामुळे ही कुत्री आता माणसांवर कधी हल्ला करतील? बागेत विशेषतः लहान मुलांची गर्दी असल्यानं एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनानं या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी रवींद्र जावळे व गाळेधारकांनी केली आहे. यावेळी उपस्थित चैतन्य चव्हाण, ऋषिकेश सातपुते, ओंकार सुतार, सतीश नायडू, दीपक खटावकर, स्टीफन आवळे, महेंद्र कुरणे, रणजित कोळी, प्रशांत तावताडे, रोहन सिद्धू रोहन सिद्धू नेर्लेकर, अजय राठोड, श्रवण नायडू यावेळी उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.
आज इचलकरंजी महानगरपालिका सुंदरबाग या ठिकाणी आज माणुसकी फाउंडेशनला एक कॉल आला. त्या कॉलमध्ये मला असं समजलं की इथे कुत्र्यांचा वावर जास्त होत आहे आणि कुत्र्यांचा वावर होत असताना या कॉलमध्ये असं एक सम- अं, असं सांगण्यात आलं की इथे एक कुत्रा मांजराला, तीन चार कुत्री मांजराला फाडून खात आहेत. ज्यावेळी असा आम्हाला कॉल आल्यानंतर आमचे माणुसकी फाउंडेशनच्या मुलांना आम्ही फोन करून आम्ही सर्वजण इथं आलो तर बघितले तर परिस्थिती एकदम बिकट आणि वाईट होती. या ठिकाणी अक्षरशः कुत्र्यांनी आपले त्या मांजराची चिंध्या केल्यासारखे केले आहेत. तर या माणूस या सुंदर बागेमध्ये नाव सुंदर आहे, परंतु इथं सुंदर तर काही दिसत नाही. अशा अवस्थेत या बागेमध्ये जर का आपल्या पाल्यांना इथं ज्यावेळी आपली लहान मुलं इथं येत असतात तर ह्या मुलांच्यावर असले कोणतंही संकट येऊ नये त्यासाठी महानगरपालिकेने जास्तीत जास्त लवकरात लवकर या प्रशासनाने लक्ष घालावं किंवा जर का प्रशासनाने लवकर लक्ष घालण्यात नाही आल्यास जर आम्ही प्रशासनाच्या विरोधात आणि माणुसकी फाउंडेशन म्हणून येणाऱ्या काळात येणाऱ्या या पंधरा दिवसातच आम्ही मोठ्या एक आंदोलन घेऊन आम्ही उतरणार आहे. हा आमचा.